नमस्कार, मी किशोरी. आज मी बनवणार आहे मस्त असा दही भोपळा. दही भोपळा बनवण्यासाठी मी इथं साहित्य घेतलेले, भोपळा घेतलेला आहे, दही, शेंगदाणे कूट, कांदा, टोमॅटो, लसूण, कोथिंबीर, आलं आणि कोथिंबीर घेतलेली. लसूण, कोथिंबीर, आलं ह्याचं वाटण बनवून घ्यायचंय आपल्याला. आपलं इथं मस्त असं वाटण तयार झालेलं आहे, आपण काढून घेणार आहोत. भोपळा माझा चिरून झालेला आहे. मी ह्याच्यामध्ये पाणी टाकून शिजायला ठेवणार आहे भोपळा. ह्याला आपण झाकून ठेवणार आहे थोडा वेळ शिजण्यासाठी. आपण इथं आता भोपळा शिजलाय का ते पाहणार आहे. भोपळा आपला इथं मस्त शिजलेला आहे, पातेल्यात काढून घेणार आहे. कढई गरम झाली आहे, आपण तेल टाकून घेणार आहे. मी दीड पळी तेल टाकून घेतलेले आहे कढईमध्ये. थोडासा जाळ कमी करून घेते. मोहरी टाकून घेतली, मोहरी छान तडतडलेली आहे. जिरं टाकून घेऊ. जिरं फुललेलं आहे मस्त असं. वाटण टाकून घेतलं, लसूण कोथिंबीर आल्याचं चांगलं तळून घ्यायचं. वाटण मस्त तळून घेतलेले. आता आपण कांदा टाकून घेणार आहे ह्याच्यामध्ये. कांदा छान तळलेला आहे, टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो मी एक एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. टोमॅटो आपल्याला चांगला मऊ होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार एक किंवा अर्धा टोमॅटो टाकू शकता. टोमॅटो छान परतलेला आहे. आता आपण सुके मसाले टाकून घेणार आहे.
ठेवणीतले एक चमचा तिखट, बेडगी मिरची पावडर एक चमचा, कच्चा मसाला अर्धा चमचा, धना पावडर एक चमचा, थोडीशी हळद, हिंग पाव चमचा. मसाले छान फोडणीमध्ये परतून घेणार आहे. फोडणी मस्त परतली की लगेचच आपल्याला फोडणीमध्ये दही टाकून घ्यायचंय. दही टाकल्यावरती मिक्स करून घ्यायची फोडणी छान. दही भोपळा असा बनवला ना मस्त होतो आणि चवीला पण खूप छान लागतो. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. फोडणी मस्त मिक्स करायची. फोडणी आपली छान परतलेली. आता आपण भोपळा टाकून घेणार आहे याच्यामध्ये. भोपळा पण मस्त शिजलेला आहे. भोपळा आपण फोडणीमध्ये मिक्स करून घेणार आहे. आपण आपल्या आवडीनुसार शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊ. नाही टाकलं तरी पण चालतं शेंगदाण्याचं कूट. थोडा वेळ आपण भोपळा झाकून ठेवणार आहे. आता आपण ताट काढून घेऊ. मस्त असा आपला इथं दही भोपळा तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.